सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याच्या वतीनं या वर्षातील 2025-26 या 33व्या गळीत हंगामासाठी विना कपात एकरकमी ३,४०० रुपये दर जाहीर केलाय. तसंच चालू हंगाम संपल्यानंतर साखर उतार्यातील वाढीनुसार जादा ऊस दर देणार असल्याचं कारखाना व्यवस्थापनानं जाहीर केलंय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी साखर कारखान्याच्या 2025-26 या 33व्या ऊस गाळपासाठी विना कपात एकरकमी ३,४०० रुपये दर तसंच चालू हंगाम संपल्यानंतर साखर उतार्यातील वाढीनुसार जादा ऊस दर देणार असल्याचं कारखाना प्रशासनानं जाहीर केलंय. दरम्यान या हंगामात सुमारे 22,700 हेक्टर ऊसाची नोंद झाली आहे. त्यामुळे शेतकरी आणि सभासदांनी मोठ्या प्रमाणात ऊस गाळपासाठी पाठवून सहकार्य करण्याचं आवाहन कारखाना प्रशासनाच्या वतीनं कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी केलंय.